शिवराय मित्रांनो, आजच्या भटकंतीतला हा ओघानेच घडून येत असलेला रामगड किल्ला. खरं तर याचा नव्याने शोध लागला आहे आणि पालगडचा जोड किल्ला असणारा हा, जोडगड असणारा हा रामगड अवघ्या 1 एकर जागेत वसलेला आहे. आत्ता त्याचे फारसे अवशेष उपलब्ध नाही, जे काही आहेत ते इतरत्र असे विखुरलेले आहेत. किल्ल्यावर पाण्याचा साठा नाही आहे. 7 बुरुज आहेत, ईशान्येस एक दरवाजा आहे, त्याचेही केवळ नाममात्र अवशेष शिल्लक आहेत. इतिहासात डोकून पाहता या किल्ल्याच्या इतिहासाविषयी जाणून घेतले असता असं लक्षात येतं की या किल्ल्याची ठोस माहिती उपलब्ध नाही, पण कान्होजी आंग्रेंनी हा किल्ला घेतला होता असा काही थोडाफार उल्लेख सापडतो. पालगडला खेटूनच असलेला हा किल्ला अतिशय सुंदर आहे आणि अवघ्या एकरभर जागेत वसलेला हा किल्ला आत्ता नवीनच या किल्ल्याचा शोध लागला असल्यामुळं आपण या किल्ल्याला नक्की भेट द्यावी.